नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय केसांच्या संदर्भात किंवा केसांच्या ज्या समस्या असतात त्यांच्या संदर्भात असणार आहे आणि त्याच्यावरती आपण काय उपाय करू शकतो, विशेषतः घरगुती आपल्याला काही करता येईल का आणि ते घरगुती असलं तरी इफेक्टिव्ह असलं पाहिजे असं काही आहे का, या संदर्भात असणार आहे. आता बघा, केसांच्या अनेक समस्या आहेत, म्हणजे केस गळणे, टक्कल पडणे, केस विरळ होणे, केस पांढरे होणे, त्याच्यामध्ये dandruff निर्माण होणे किंवा केसांना चमक शाईन नसणे किंवा केस केसांना फाटे फुटणे वगैरे अशा अनेक समस्या केसांच्या बाबतीत असतात. स्त्रियांमध्येही असतात, पुरुषांमध्येही असतात. परंतु त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी तक्रार वारंवार ऐकली जाते की, की डॉक्टर केस खूप गळत आहेत, केस विरळ होत चाललेले आहेत किंवा मग केस पांढरे होत आहेत. आता या दोन समस्यांवरती विषय म्हणजे थोडक्यात काय, हे हे कधी होतं तर हे तेव्हाच होतं जेव्हा तुमच्या केसांना आतून पोषण मिळत नाही आणि असं आतून पोषण जर मिळालं नाही तर केसांच्या ह्या अशा समस्या निर्माण होतात. आणि आता त्याच्यासाठी घरगुती काही करता येईल का, आयुर्वेदिक काही करता येईल का? बघा, आयुर्वेदामध्ये केसांच्या बाबतीत अगदी सविस्तर चिकित्सा वर्णन केलेली आहे. हे ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती अनेक उपाय दिलेले आहेत. आज आपण त्यातले काही महत्त्वाचे आणि घरगुती करता येण्यासारखे पाच उपाय बघणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये या पाच उपायांबरोबरच केसांच्या वाढीसाठी किंवा केसांच्या आरोग्यासाठी तीन अत्यंत महत्त्वाच्या टिप्स ह्या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. आणि आता त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय मी असं सांगेल तो आहे त्रिफळा चूर्णाचा. आता त्रिफळा चूर्ण हे नाव ऐकलं की अनेकांना अरे हा त्रिफळा चूर्ण तर मला माहिती आहे, किंवा हा त्रिफळा चूर्ण तर सहज उपलब्ध असतं, किंवा त्रिफळा चूर्ण ना हा ते पोट साफ करण्यासाठी घेतात. आता इतके इझिली किंवा इतक्या सोप्या पद्धतीने ते अवेलेबल आहे, त्यामुळे हा उपाय करण्यासाठी कोणालाच खरं तर काही अडचण येणार नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा एखादा उपाय सोपा असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की मग याने खरंच काही होईल का. हेच जर आपण थोडंसं अवघड करून सांगितलं ना, अमुक अमुक एखाद्या डोंगरावरती अशी अशी वनस्पती मिळते आणि मग ती घेऊन घेऊन या, त्याच्यामध्ये असं करा तसं करा, तर मग थोडासा इंटरेस्ट आपल्याला येतो. परंतु त्रिफळा चूर्ण आहे ना, मग याने काय, हे तर खूप कॉमन आहे, याने खरंच केस उगवतात का? तर आयुर्वेद असं सांगतो, शास्त्र असं सांगतं की त्रिफळा चूर्ण हे अक्षरशः जादूसारखं काम अनेक आजारांवर करतं. आणि त्यातल्या त्यात जर केसांच्या संदर्भात बघितलं तर त्रिफळ्यातलं प्रत्येक घटक द्रव्य आवळा, हिरडा आणि बेहडा हे केश सांगितलेले आहेत. केश म्हणजे काय, तर केसांसाठी हितकारक. मग आता ठीक आहे, आता त्रिफळा चूर्णाविषयी या आधीच्या काही व्हिडिओजमध्ये आपण डिटेल सविस्तर माहिती बघितलेली आहे, त्यामुळे त्याच्याविषयी मी इथे सांगणार नाही. फक्त केसांच्या वाढीसाठी हा त्रिफळा कसा वापरायचा, तर बघा, रात्री झोपताना जर तुम्ही एक अर्धा चमचा किंवा एक चमचा त्रिफळा चूर्ण मधाबरोबर चाटण मधाबरोबर कालवून त्याचं जर चाटण तयार केलं आणि ते जर सेवन केलं, आणि आता हे किती दिवस सेवन करायचं तर तीन ते सहा महिने अशा प्रकारचा प्रयोग तुम्ही करू शकता. आता इथे प्रश्न पडतोय की मग फक्त मधाबरोबरच घ्यायचं का, तसंच पाण्याबरोबर घेतलं तर नाही चालणार का? तर शक्यतो हा जो उपाय आहे हा मधाबरोबरच करावा. आणि जर तुमची पित्त प्रकृती असेल किंवा शरीरामध्ये उष्णता जास्त असेल तर या मधामध्ये समजा अर्धा चमचा मध घेतला तर एक चमचा तूप किंवा एक चमचा तूप आणि अर्धा चमचा मध अशा प्रकारे जर तुम्ही त्रिफळा चूर्ण अर्धा ते एक चमचा मधामध्ये आणि तुपामध्ये कालवून घेतलं तर निश्चितपणे केसांच्या आरोग्य सुधारण्यासाठी, केस गळती थांबण्यासाठी, केस जर पांढरे झालेले असतील तर ते पांढरे होण्याचं प्रमाण कमी होण्यासाठी आणि जे ऑलरेडी पांढरे झालेले ते पुन्हा काळे करता येतील का असं विचारलं जातं तर त्याच्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आता यानंतर दुसरा उपाय, तो सुद्धा खूप चांगला आहे. मी तर म्हणेन तो खूप गोड आहे. गोड म्हणण्याचं कारण असं की याआधीसुद्धा आपण हा उपाय बघितलेला आहे. व्हिडिओचं टायटलच होतं की केसांच्या वाढीसाठी एक गोड उपाय. हा कुठला गोड उपाय आहे? तर हा उपाय आहे ज्येष्ठमधाचा. ज्येष्ठमधाच्या काड्या सगळ्यांना माहिती आहेत. खोकला वगैरे आल्यानंतर किंवा घसा बसल्यानंतर किंवा घसा खरखरत असेल, खवखवत असेल तर ज्येष्ठमधाच्या काड्या चघळल्या जातात. आता हा जो ज्येष्ठमध आहे सगळ्यांकडे उपलब्ध असतो, घरामध्ये असतो, मेडिकलमध्येही ज्येष्ठमधाची चूर्ण मिळतं, काड्या मिळतात. तर हा जो ज्येष्ठमध आहे आयुर्वेद असं सांगतोय हा घशासाठी तर चांगला आहेच आहे, आवाजासाठी तर चांगला आहेच आहे, खोकल्यावर तर गुणकारी आहेच आहे, परंतु त्याचा अजून एक चांगला गुणधर्म आहे तो म्हणजे तो केश आहे. नुसताच केश आहे असं नाही, तर एखादं द्रव्य एखाद्या गोष्टीमध्ये किती उच्च दर्जाचं समजलं जातं याच्यासाठी एक अग्रसंग्रह केलेला आहे. अग्रसंग्रह म्हणजे काय, तर समजा त्वचा चांगली करायची असेल तर श्रेष्ठ कोण, किंवा खोकला येत असेल तर श्रेष्ठ कोण, मूळव्याध झाला असेल तर श्रेष्ठ कोण. तसंच जर केसांच्या वाढीसाठी काही बघायचं असेल किंवा केसांच्या वाढीसाठी औषध घ्यायचं असेल तर श्रेष्ठ कोण, याचं उत्तर अग्रसंग्रहात आयुर्वेदाने असं दिलेलं आहे की ज्येष्ठमध हे केसांच्या वाढीसाठी श्रेष्ठ औषध आहे. आता केसांच्या वाढीसाठी हे श्रेष्ठ औषध काय, कारण हे रसायनसुद्धा आहे आणि मेध्यसुद्धा आहे. चरकाचार्यांनी याला मेध्य रसायनामध्ये सांगितलेलं आहे. मेध्य रसायन म्हणजे काय, तर बुद्धिवर बुद्धिमत्ता जर तुमची वाढवायची असेल, स्मरणशक्ती वाढवायची असेल किंवा तुम्हाला स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, यामुळे जर तुमचे केस गळत असतील तर याच्यावरती सुद्धा हा ज्येष्ठमध काम करतो, कारण हे मेध्य रसायन आहे आणि शिवाय ते रसायन सुद्धा आहे ना. रसायन म्हणजे काय, तर सातही धातूंना वाढवणारं किंवा सातही धातूंचं चांगलं पोषण करणारं. मग आता आपल्याला तर फक्त केस वाढवायचे आहेत, मग सातही धातूंचं आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आपला जो रसधातू असतो हा रसधातू सगळ्या धातूंचा आद्य धातू आहे, त्यामुळे तो जर चांगला नसेल तर पुढचे धातू चांगलं बनण्याची काही शक्यता नाही आहे. दुसरा जो आपला रक्तधातू आहे, हा रक्तधातू जर आपल्या शरीरामध्ये त्याच्यामधली उष्णता वाढली, त्याच्यामधलं पित्त वाढलं तर होईल काय, तर आपल्या सार्वदेहिक सगळ्या शरीरामध्ये उष्णता वाढणार आहे आणि या उष्णतेचा विपरीत परिणाम आपल्या केसांवर होणार आहे आणि मग केस गळणं, केस पिकणं हे आलंच. पुढे जो मांसधातू आहे, हा मांसधातू असं सांगतात की ह्या मांसधातूचा उपधातू कुठला आहे, तर मांसात वसा त्वचा षटच, म्हणजे काय, आपली जी त्वचा आहे ही आपल्या मांसधातूवर अवलंबून असते, त्यामुळे मांसधातू सुद्धा चांगला राहिला पाहिजे. आपला जो मेदधातू आहे, ह्या मेदधातू आपल्या शरीरातली स्निग्धता दाखवत असतो, शिवाय त्याचा जो मल आहे तो स्वेद सांगितलेला आहे आणि जर स्वेद चांगला नसेल किंवा आपल्याला घाम व्यवस्थित येत नसेल तरीसुद्धा केस गळतात असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, त्यामुळे मेदधातूसुद्धा चांगला असला पाहिजे. अस्थि आणि मज्जेच्या बाबतीत तर हा केश केस हा जो आपल्या जो घटक आहे शरीरातला, हा केस हा घटक या अस्थि आणि मज्जेचा उपधातू किंवा मल या स्वरूपात सुद्धा सांगितलेला आहे किंवा काही ग्रंथकारांनी तर शुक्रधातूचा मल म्हणून सुद्धा केश सांगितलेले आहे. त्याच्यामुळे आपल्या सातही धातूंचा आणि आपल्या केसांचा संबंध आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की आपले केस चांगले राहावेत, ते चा चमकदार दिसावेत, shiny दिसावेत आणि ते गळू नयेत, घनदाट असावेत, विरळ होऊ नयेत, ते पांढरे लवकर होऊ नयेत, तर आपल्या सातही धातूंचं व्यवस्थित पोषण झालं पाहिजे. आणि सातही धातूंचं पोषण व्यवस्थित होण्यासाठी एखादं रसायन द्रव्य आपण नियमितपणे सेवन केलं पाहिजे. आणि असं रसायन द्रव्य या सगळ्या गोष्टींना साध्य करेल असं रसायन द्रव्य म्हणजे ज्येष्ठमध. आणि म्हणून मग आता कसं घ्यायचं, तर मग अर्धा ते एक चमचा ज्येष्ठमध जर रोज सकाळी आपण दुधाबरोबर घेतलं तर ते मेध्य म्हणूनही काम करतं आणि मग सातही धातूंचं पोषण करणारं असल्याने रसायन म्हणूनही काम करतं. मग आता आपण रोज सकाळी एक कप दूध आणि दोन चमचे तूप हा जो उपाय सांगितलेला आहे त्यामध्ये जर आपण अर्धा चमचा ज्येष्ठमध घ्यायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या केसांच्या संदर्भाने काही तक्रारी असतील तर त्यासुद्धा दूर व्हायला मदत होईल. आणि यानंतर आता तिसरा उपाय, हा तिसरा उपाय तर केसांच्या वाढीसाठी मला आवडलेला उपाय. आता हा मला आवडलेला काय, कारण हा उपाय नारळाच्या दुधाचा आहे आणि नारळाच्या दुधाचे सुद्धा आयुर्वेदाने जे गुणधर्म वर्णन केलेले ते जर आपण बघितले, आता तिथे ते गुणधर्म सांगत बसणार नाही कारण या संदर्भाने सुद्धा ऑलरेडी एक व्हिडिओ आहे. इथे फक्त हा उपाय कसा करायचा हे थोडक्यात सांगणार आहे की आपण देवाला जो नारळ फोडतो, नारळ शहाळं नाही, आपण देवाला जो नारळ फोडतो ह्या नारळाचं जे खोबरं असतं हे खोबरं किसून किंवा मिक्सरला वाटून बारीक करून त्याचं जर आपण दूध तयार केलं, म्हणजे दूध त्याचं काढलं, थोडक्यात त्याचा ज्यूस काढला, त्याला नारळाचं दूध असं म्हणतात. तर हे जे दूध आहे हे दूध जर लोकली आपण केसांना लावलं आंघोळीच्या आधी तर केसांची शाईन जी गेलेली असते किंवा केस अगदी विरळ झालेले असतील किंवा केसांमध्ये रुक्षता आलेली असेल, केसांकडे बघितलं तर असं वाटत असेल की अरे काय हे केस आहेत, याला याला काही चमकच नाही वगैरे, असं जर झालं असेल आणि तुमचे केस गळत असतील तर किमान आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जर तुम्ही नारळाचं दूध तुमच्या केसांना लावलं तर निश्चितपणे केसांचं आरोग्य सुधारतं. अनेक पेशंटमध्ये वापरलेला हा उपाय, अनेक पेशंटनी मला त्याची पोचपावती दिलेली आहे की डॉक्टर हा उपाय तुम्हाला जसा आवडला तसा आम्हालासुद्धा खूप आवडला. आणि हो, हा जो नारळाचा दुधाचा उपाय हा पूर्वी पण मी सांगितलेला आहे. या उपायावरती एक प्रश्न नेहमी विचारला जातो की डॉक्टर मग केस धुवायचे कधी? बघा, नारळाचं दूध लावल्यानंतर शक्यतो हे आंघोळीच्या आधी लावावं. नारळाचं दूध लावल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं तसंच ठेवावं. थोड्या वेळाने केस थोडेसे कडक झाल्यासारखे वाटतात. मग त्यावेळी काय करायचं तर कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवायचेत आणि आंघोळ करायची. हां, त्या दिवशी तुम्ही केसांना साबण किंवा शॅम्पू लावू नका, दुसऱ्या दिवशी लावू शकता जर तुम्हाला गरज वाटत असेल. कारण नारळाचं दूध हे स्निग्ध असतं आणि त्याचे ती जी स्निग्धता असते त्या स्निग्धतेचा शरीराला किंवा आपल्या डोक्याच्या त्वचेला पुरेपूर वापर व्हावा म्हणून त्याच दिवशी फक्त शॅम्पू लावणं किंवा साबण लावणं टाळा. कोमट पाण्याने स्वच्छ केस धुतले तर चालतील, किंबहुना केस स्वच्छ धुवा आणि आंघोळ करा. आणि चौथा जो उपाय, हा उपाय जर तुम्ही नियमितपणे केला तर निश्चितपणे केसांची कुठलीही समस्या तुम्हाला राहणार नाही. मग नुसतंच केस गळणं, केस पिकणंच नाही, तर केसांच्या संदर्भाने कुठलीच समस्या राहणार नाही. आणि नुसतीच केसांच्या संदर्भाने नाही तर तुमच्या डोळ्यांसाठी सुद्धा हा उपाय चांगला आहे, तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेसाठी सुद्धा हा उपाय चांगला आहे, तुमच्या कानांसाठी सुद्धा हा उपाय चांगला आहे, तुमच्या नाकासाठी, तुमची जी घ्राणेंद्रिय शक्ती आहे ती वाढवण्यासाठी सुद्धा हा उपाय चांगला आहे. कुठला उपाय? तर नस्य करणे. नस्य हा खरं तर पंचकर्माअंतर्गत येणारा एक उपक्रम आहे, परंतु घरच्या घरी सुद्धा नस्य करता येतं. फक्त त्याची जी मात्रा आहे ती आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर तुम्ही घरीच नस्य करत असाल, रोज नस्य करत असाल तर नस्याची जी मात्रा आहे ती दोन थेंब असावी. आता मुळातच माझे जे नियमित दर्शक आहेत त्यांना नस्य म्हणजे काय वगैरे हे सगळं माहिती आहे, परंतु ज्यांना नस्य म्हणजे काय हे माहीत नसेल त्यांच्यासाठी की नस्य म्हणजे नाकामध्ये औषध सोडणे किंवा नाकामध्ये ड्रॉप सोडणे. मग आता इथे काय सोडायचं आहे नाकामध्ये, तर इथे जर तुम्ही घरी बनवलेलं गाईचं जे तूप असतं त्या तुपाची जी निवळी वर येते ज्याला घृतमंड असं म्हटलं जातं, तर असा जो घृतमंड आहे म्हणजे थोडक्यात तूपच पण पातळ झालेलं तूप, हे पातळ झालेलं तूप एखाद्या ड्रॉपरमध्ये भरून जर तुम्ही ठेवलं आणि रोज रात्री झोपताना दोन दोन थेंब नाकामध्ये जर हे तूप असं सोडलं, याला नस्य करणं असं म्हणतात, तर हा उपक्रम केसांच्या वाढीसाठी तर उत्तम आहेच आहे, परंतु केसाच्या ज्या काही बारीक सारीक तक्रारी असतील त्या सगळ्या नाहीशा होतात. आणि मी मगाशी सांगितलं की हा फक्त केसांसाठी नाही तर तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेसाठी, कानासाठी, डोळ्यासाठी, नाकासाठी सुद्धा एक उत्तम उपाय आहे. शिवाय झोप पण चांगली लागते. आणि आता यानंतर पाचवा उपाय. आता ज्यांना खरंच आपल्या केसांची काळजी आहे, आता तर तशी तर ती सगळ्यांनाच असते, परंतु जे लोक आपल्या केसांसाठी काही प्रमाणात वेळसुद्धा देऊ शकतात अशांसाठी हा उपाय आहे असं म्हणावं लागेल. हा उपाय आहे आवळकंठी स्नानाचा. आता हे आवळकंठी स्नान हा काय प्रकार आहे, तर बघा मुळात पहिल्यांदा आवळकंठी म्हणजे काय ते समजून घ्या. आवळकंठी, आता आवळा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा जो आवळा असतो हा आवळा जेव्हा तुकडे करून वाळवला जातो तर त्या आवळ्याचे जे मोठमोठे तुकडे असतात त्यांना आवळकंठी असं म्हटलं जातं आणि ही बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे. आयुर्वेदिक औषधां औषधांच्या दुकानामध्ये ही आवळकंठी मिळते. आता या आवळकंठीचा कसा उपयोग करायचा आहे, तत्पूर्वी आवळ्याचे काय औषधी गुणधर्म आहेत हे सुद्धा तुम्ही जर नियमित दर्शक असाल तर तुम्हाला माहिती आहे की आवळ्या आवळा हा आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, रक्तशुद्धीसाठी, शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी चांगला आहे, प्लस तो रसायन म्हणूनही काम करतो. मग आता इथे आवळकंठीचा वापर कसा करायचा आहे, तर जर ही आवळकंठी म्हणजे थोडक्यात सुकलेले आवळे जर तुम्ही घरात आणून ठेवले आणि ते जर आंघोळीच्या वेळेस त्या आवळकंठीचा काढा तुम्ही तयार केला, समजा एक मुठभर आवळकंठी घेतली आणि तीन चार ग्लास पाण्यामध्ये त्याचा चांगला काढा उकळून घेतला आणि हा काढा हे गाळल्यानंतर हा जो काढा आहे हा आंघोळीच्या तुमच्या पाण्यामध्ये टाकला तर त्याला आवळकंठी स्नान असं म्हटलं जाईल. आणि हे जे आवळकंठीचं स्नान आहे याने तुमच्या के आता हे नियमितपणे करायचं आहे, याने अनेक फायदे होतात, त्वचेला तर फायदे होतातच, परंतु आवळा हा उत्तम प्रकारे केशसुद्धा आहे, त्यामुळे तुमचा केसांच्या प्र केसांच्या ज्या समस्या असतील, विशेषतः dandruff मुळे जर तुमचे केस गळत असतील किंवा तुमच्या त्वचेच्या ठिकाणी जर पोषण व्यवस्थित मिळत नसेल किंवा त्वचेच्या ठिकाणी घाम आल्यामुळे किंवा तिथे काही इन्फेक्शन वारंवार होत असेल तर हा जो आवळा आहे हा आवळा लोकली वापरल्यामुळे तिथलं इन्फेक्शन किंवा तिथले जे dandruff वगैरे गोष्टी आहेत त्या स्वच्छ करण्याचं काम करत असतो आणि मग केसांची वाढसुद्धा चांगली होत असते. आणि म्हणूनच जर तुमच्याकडे वेळ असेल तर निश्चितपणे हा आवळकंठी स्नानाचा हा जो उपाय आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो सुद्धा नक्की करा.
आणि आता ज्यांना हे रोज शक्य नाही किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात रोज रोज काढा कोण उकळणार असं वाटत असेल तर थोड्या प्रमाणात समजा एखादा कपभर जरी काढा तुम्ही आवळकंठीचा केला आणि त्याने आधी जर तो डोक्यावर घेतला, त्याने डोकं धुतलं आणि मग जे काही आंघोळीचं पाणी आहे ते डोक्यावरून घेतलं, थोडक्यात डोक्यावरून घेताना आधी आवळकंठीचा काढ्याने डोकं धुवायचं आणि मग पाण्याने धुवायचं, अशा पद्धतीने जरी रुटीनली तुम्ही केलं की आठवड्यातून दोनदा तीनदा केलं तरीसुद्धा निश्चितपणे केसांच्या वाढीसाठी हा आवळकंठीचा काढा खूप चांगलं काम करतो. आणि आता हे पाच उपाय बघितल्यानंतर केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या टिप्स. पहिली टिप त्यातली अशी आहे की उष्णांबुनामध कायस्य परिषेको बलावहा तेनेवच उत्तमांगस्य बलहृत केशचक्षुषाम, असं आयुर्वेदाचं एक महत्त्वाचं सूत्र आहे. ह्या सूत्राचा अर्थ काय बघा, हे सूत्र असं सांगतं की जर तुम्ही आंघोळीला गरम पाणी घेत असाल तर चांगली गोष्ट आहे, त्याने आपलं जे डोक्याच्या खालचं जे शरीर आहे त्याचं बलाधान होतं किंवा त्याच्यामध्ये त्याने त्याच्यामध्ये बल येतं. परंतु तेच गरम पाणी जर तुम्ही डोक्यावरून घेत असाल तर त्याचा एक तोटा आहे. तो तोटा असा आहे की बलहृत केशचक्षुषा म्हणजे तुमच्या केसांचं आणि डोळ्यांचं बल कमी होतं. कशाने? डोक्यावरून कडक पाणी घेतल्याने. थोडक्यात काय तर केसांच्या वाढीसाठी किंवा केसांच्या आरोग्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर डोक्यावरून खूप गरम पाणी घेणं तुम्ही टाळलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची टीप आहे ती अशी की आयुर्वेद असं सांगतोय किंवा काही आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की जो सूर्य आहे या सूर्याला आपले केस दाखवायचे नसतात, हा सूर्य आपल्या केसांचा शत्रू आहे. याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही उन्हात जात असाल, उन्हात खूप तुमचं फिरणं होणार असेल तर तुमच्या डोक्याला काही ना काही आवरण प्रावरण असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये फेटा असेल, टोपी असेल, मुंडासं असेल, उपरणं असेल, असं काही ना काही तुमच्या डोक्याला तुम्ही बांधलेलं असलं पाहिजे. याने केसांच्या आरोग्य म्हणजे केसांच्या आरोग्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरी टीप असं सांगेल की बऱ्याच जणांचा असा समज आहे की डोक्याला म्हणजे केसांना तेल लावलं नाही तरी चालतं, कारण का? कारण ते काय त्याच्या आतमध्ये थोडंच जाणार आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घ्या की केसांच्या वाढीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी रोज डोक्याला तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी आठवड्यातून दोनदा म्हणा तीनदा म्हणा केसांना केसांच्या मुळाशी भरपूर तेल लावणं, चांगल्या प्रकारे खोबरेल तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे. मग ते त्याच्यात खरंच आत जिरतं का वगैरे ह्या प्रश्नांच्या भानगडीत पडू नका. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जे लोक किंवा जे मनुष्य डोक्याला नियमितपणे तेल लावतात त्यांचे केस गळत नाहीत, पांढरे होत नाहीत आणि त्यांना डोकेदुखीचा त्रासही होत नाही. त्यामुळे ह्या अत्यंत महत्त्वाच्या तीन टिप त्यासुद्धा केसांच्या दृष्टीने किंवा केसांच्या आरोग्यासाठी महत्त्वाच्या होत्या, त्यासुद्धा सांगितलं. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. या संदर्भात तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तर ही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.